ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष जिल्हा परिषदचा कोणाचा होणार याची फार मोठ्या लोकांना उत्सुकता लागलेली आहे. परंतु एकंदरीत दृष्टिकोनातून आज तरी बाळासाहेब थोरात, शरद पवार आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं पारडं फार मोठं जड आहे. कारण संगमनेर अकोले तालुक्यातूनच एक जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार असल्यामुळे हे गट म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून अतिशय सक्रिय झालेले आहेत. आणि यामध्ये जे अनुसूचित जमाती महिला ही फक्त संगमनेर आणि अकोले तालुक्यातच यामध्ये असू शकतात. मग यामध्ये ठाकर किंवा इतर समजा तुमची भिल्ल वगैरे जे अनुसूचित जमातीमध्ये येतात तर त्या उमेदवारांना द्यायचं आरक्षण असं ठरलेलं आहे. आणि या दृष्टिकोनातून जर आपण प्रयत्न केले तर संगमनेर तालुक्यातल्या घारगाव, बोटा किंवा साकूर या गटामध्ये किंवा अकोले तालुक्यातील कोतुळ, राजूर वगैरे भागामधील जे महिला आता एखादी आता शोधून निवडून आणि त्यांना ट्रेन करून निवडणुकीस उभं करायचं आणि त्यांचा सर्व खर्च हे पक्ष करतील आणि त्यांना निवडून आणतील. परंतु हे जरी निवडून आणणार असले तरी त्यामध्ये एक महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमची जी 75 सदस्य आहे त्यापैकी म्हणजे कमीत कमी 40, 37, 38, 40पर्यंत तुमचे सदस्य जिल्हा परिषदचे निवडून आले तरच तुमचा अध्यक्ष होऊ शकतो, अन्यथा होऊ शकत नाही. हाही त्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. आणि तसं पाहिलं तर राहुरीचे प्रसाद तनपुरे, त्यानंतर एक पारनेरचे आपले लंके, त्यानंतर म्हणजे अशा आणि बाळासाहेब थोरातांना त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं गोष्ट आहे. कारण बाळासाहेब थोरात हे पाथर्डी, शेवगाव किंवा त्यानंतर इकडं जर केलं तर जामखेड, कर्जत आदी सर्व भागातील जे जिल्हा परिषद सदस्य आहे काँग्रेसचे आहेत किंवा शरद पवार गटाचे आहेत किंवा एकंदरीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ते निवडून येण्याची शक्यता फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली आहे. कारण एक लोकांचं जे प्रतिनिधित्व आहे, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी समाजकामाच्या बाबतीमध्ये आजपर्यंत जे कामं केलेले आहेत त्या संदर्भामध्ये देखील महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, त्या लोकांच्या नजरेतून काही सुटलेल्या नाही. मध्यंतरी औरंगाबादला जाताना काही पत्रकार मित्र एक बस करून गेले होते, तिथे त्यांचं अधिवेशन होतं आणि कदाचित त्या लोकांनी तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल, पण त्यामध्ये सांगितलं की या नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे रस्त्याची अत्यंत दुरावस्था आहे. अर्थात जिल्हा परिषद यामध्ये काही काम नसलं तरी सरकार एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर दुसरं एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की शिर्डीचे जे खासदार आहेत भाऊसाहेब वाकचौरे यांनी लोकसभेमध्ये जो प्रश्न उपस्थित केला होता ऐन म्हणजे दुपारच्या जेवणाच्या वेळेच्या अगोदर, त्यावेळेस त्याला गडकरींनी उत्तर दिले की आमचे 4 जे ठेकेदार होते ते पळून गेले, काम अर्धवट सोडून गेले आणि 6 महिन्यामध्ये तुमचा हा प्रश्न सोडून टाकू असं सांगितलं होतं. परंतु त्यानंतर मग कोणीच पाठपुरावा त्याचा केला नाही. आणि तसं पाहिलं तर हा जो नगर दौंड मनमाड हा जो रस्ता आहे आणि हा रस्ता जर नगर मनमाड रस्ता जरी करायचा असला तरी साधारणपणे प्रत्येक माणसाने, प्रत्येक खासदाराने, आमदाराने आणि सर्व लोकांनी जर समजा गडकरीला जर पत्र पाठवून किंवा त्यांच्याकडे जाऊन भेटीगिटी होऊन या रस्त्याविषयी जर तरतूद केली तर म्हणजे तक्रार करत बसायचं म्हणजे गडकरींना ते आपली आठवण होईल की आपण 6 महिन्यात हा रस्ता पूर्ण करू याचं वचन दिलं होतं. मग आपले खासदार भाऊसाहेब वाकचौरे किंवा दुसरे जे दक्षिणचे जे खासदार आहेत निलेश लंके यांनी हे काय करतात, यांना तिथं जाऊन परत त्यांची त्यांची आठवण देऊन की आपण साहेब, गडकरी साहेब, आपण 6 महिन्यामध्ये हा रस्ता तयार करण्याचं सांगितलं होतं आणि अद्यापपर्यंत झालेलं नाही. तसंच या रस्त्यावर जे प्रकार झालेला आहे मध्यंतरी राहुरी फॅक्टरीवर, तर जे आंदोलन करणाऱ्या लोकांनाच त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे म्हणजे सरकारच्या विरोधामध्ये लोकमत होत चाललेलं आहे. म्हणजे सरकारला यामध्ये खूप जिल्हा परिषद निवडणुकीत फार मोठा फटका बसणार आहे, एक महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्या, त्यानंतर शेतकऱ्यांचे जे पिकाचे भाव आणि एक दृष्टिकोनातून जर बघितलं तर ह्या पावसामुळं झालेल्या नुकसानीची पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत देण्याची व्यवस्था हे देखील यामधून केली पाहिजे. आता आपण संगमनेर आणि अकोले तालुक्यातील एकंदरीत गटाचं जर बघितलं तर आजही एक बाळासाहेब थोरात यांचे सर्व काही ज्यांनी जे जे उमेदवार निवडलेले असतील, मग ते अगदी बोटा गटापासून ते तळेगाव काटापर्यंत आणि आश्वे घाटापासून ते धांदरफळ घाटापर्यंत सर्वच सर्व ठिकाणी बाळासाहेब थोरात यांचे उमेदवार आणि चांगल्या बहुमताने निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण हे पहा, लोक बघत असतात, प्रत्येक माणसाच्या मनात न्याय असतो आणि समोरच्या माणसाला जर तो न्याय दिला तरी चालेल. परंतु काही लोक अशी टीका करतात की बाळासाहेबांनी आता गरीब असावं आणि आपल्या ज्या संस्था आहेत, कारण त्यामधल्या साखर कारखाना आहे, दूध संघ आहे, शिक्षण संस्था आहेत, त्यानंतर बाजार समिती वगैरे ज्या समिती आहेत की ज्या संगमनेरचा गावामधील आहेत, तालुक्यामधील आहेत, संपूर्ण त्यांचा कारभार आरामशीर करून निवृत्त व्हावं आणि छानपैकी जीवन जगावं असं काही लोकांना सांगितलेलं आहे. का का त्यांचे चिरंजीव वगैरे ते कुठं लंडनला असतात म्हणजे शिकायला, आणि मग ते म्हणजे लोकांनी काय काय सांगितलं ते आम्ही आपणास सांगत आहोत. आणि दुसरी गोष्ट, नवीन माणसाला त्यांनी बाळासाहेबांनी संधी दिली पाहिजे असंही त्यांचं म्हणणं आहे. पण हे लोक सत्तेसाठी म्हणजे बाळासाहेब वगैरे हे जे लोक आहेत यांना एकदा सत्तेची चटक लागल्यानंतर ती आपली सत्ता आपल्या घरामध्येच कशा पद्धतीने ती चालवायची याचं चाललं. मग ही जी सत्ता आहे ती मग आपल्या मेवण्याला द्या, त्यानंतर आपल्या बहिणीला द्या, आपल्या मेवण्याच्या म्हणजे भाच्याला द्या, त्यानंतर आपल्या मिसेसला द्या. म्हणजे हा प्रकार एक लोणीमध्ये घडला की तेथे एक आपले जे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पत्नी या जिल्हा परिषद अध्यक्ष, मुलगा खासदार, म्हणजे ही जी काँग्रेसची मूळ काँग्रेसची जी घराणे आहेत ही म्हणजे एकंदर दृष्टी घराणेशाही करणारे लोक आहेत आणि ही सत्ता फक्त आपल्याकडे चालली पाहिजे, दुसऱ्या गावातील किंवा तालुक्यातील कोणाकडे जर गेली नाही पाहिजे अशा मताचे लोक असतात. मग आता ही सत्ता अबाधित ठेवण्यासाठी हे वाटेल ते प्रयत्न करतात. आता या निवडणुकीमध्ये पैशाचा फार मोठा एकंदरीत व्यवहार होणार आहे. कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये जरी म्हटलं आपण तरी साधारण एक एक कोट कोट रुपये यामध्ये असून लागू शकतात. कारण जर विधानसभेला 50 कोटी जर लागू शकते, 100 कोटी लागत असतील तर इथं जिल्हा परिषदला मात्र एक एक कोटीपर्यंत जाऊ शकतात. कारण प्रत्येक गावामध्ये जर म्हटलं आपण तर प्रत्येक गावाला जर 2-2 लाख रुपये जरी वाटले तरी 50 गावं असले तर ते 1 कोटी होऊ शकतात. आणि तशा पद्धतीचं जे कार्यकर्ते असतात त्यांना या निवडणुकीचाच एकंदरीत दिवाळी असते त्यांची निवडणुकीची. आणि या निवडणुकीच्या वेळेस ते सांगत असतात, जा रे बाबा हे 2 लाख घे आणि तुझ्या संपूर्ण लोकांना वाट, या 100 साड्या घे आणि तुझ्या त्या संपूर्ण गावातील परिसरातील लोकांना वाट. म्हणजे अशा पद्धतीने ह्या निवडणुका जिंकल्या जातात. म्हणजे ज्यांच्याकडे जास्त पैसे असतील ते निवडणुका जिंकतील असा एक यामधला भाग आहे. आणि म्हणून बाळासाहेब थोरात फार मोठ्या पुढं प्रमाणामध्ये आहे. पण जर समजा विखेंनी आपलं पाकिट जर समजा किंवा आपला खजिना जर मोकळा केला संगमनेर आणि अकोले तालुक्यासाठी, तर कदाचित ही फाईट व्यवस्थितरित्या होऊ शकते. म्हणजे प्रतिस्पर्धी हे दोघेही चांगल्या पद्धतीचे असले पाहिजे. परंतु असं काही घडेल असं वाटत नाही. विखे हे शेवटी हात राखूनच राहतात आणि निवडणुकीपुरते तेवढा ते आपला खजिना एक रिका करतात उघडा, त्यानंतर मात्र ते करत नाही. म्हणजे हा एक त्यामधला महत्त्वाचा भाग आहे. आणि म्हणून यावेळेस मात्र हे बाळासाहेब थोरात हे यांचे लोक, शरद पवार यांचे लोक म्हणजे जिल्हा परिषदला, आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा म्हणजे विकास आघाडीची सत्ता अहिल्यानगर अध्यक्षपदाचे, अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सहजासहजी येणार आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.